बाबासाहेब आंबेडकर हे सातत्यानं शेतकऱ्यांच्या बाजूने उभे राहणारे नेते होते. दलितांच्यासाठी तर त्यांचा संघर्ष होताच होता, पण शेतकरी हा गावामध्ये काबाड कष्ट करणार आहे आणि शेतकरी उत्पादन करतात, ॲग्रिकल्चर करतात, त्यामुळंच आपण सगळे जगतो आहोत आणि त्यामुळं शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका बाबासाहेब आंबेडकरांची होती. आणि या खोती विरोधी आंदोलनामध्ये जे अनेक लोक सहभागी झाले होते त्याच्यामध्ये जवळजवळ एकोणीसशे बत्तीस ते एकोणीसशे एकोणचाळीस या काळामध्ये जवळजवळ सात वर्ष हे आंदोलन चालू होतं आणि कसेल त्याची जमीन अशा पद्धतीची मागणी त्यावेळेला होती. आणि नंतर एकोणीसशे चौसष्टमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने दादासाहेब गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली एक आंदोलन झालं होतं आणि भूमिहीनांना जमीन मिळाली पाहिजे, भूमिमुक्ती आंदोलन. आणि त्यामध्ये रिपब्लिकन पक्षाची मागणी होती की कसेल त्याची जमीन, पण नसेल त्याचं काय, कसेल त्याला जमीन मिळालीच पाहिजे, पण ज्यांच्याकडे जमीन नाही अशा लोकांनाही जमीन मिळाली पाहिजे, शेतमजुरांना जमीन मिळाली पाहिजे, ही मागणी त्या काळामध्ये रिपब्लिकन पक्षाची होती. आणि त्या काळामध्ये चौसष्टमध्ये जवळजवळ तीन लाखापेक्षा जास्त लोक जेलमध्ये गेले होते. त्यामुळं आज मी येण्याचं कारण हे आहे की चरी नावाचं जे गाव आहे, आपले शेतकरी कामगार पक्षाचे नेते जयंत पाटील आमचे चांगले मित्र आहेत, जरी ते पॉलिटिकली आमच्यासोबत नसले तरी दोन हजार नऊमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि शेतकरी कामगार पक्ष, समाजवादी पक्ष, Janata Dal, C P I, C P M, R P आयचे गट अशी आम्ही रिपब्लिकन लेफ्ट लेफ्ट डेमोक्रेट बनवली होती. आणि रिडॉलस नावाची एक फेडरेशन किंवा एक अलायन्स आम्ही बनवला होता. आणि दोन हजार नऊच्या विधानसभेच्या निवडणुका आम्ही स्वतंत्र लढलो होतो. त्यावेळेला अकरा लोक आमचे निवडून आले होते, आमचे म्हणजे सगळ्या आमच्या अलायन्सचे. तर जयंतराव आमचे चांगले मित्र आहेत आणि त्यांनी सुचवलं की चरी नावाचं एक गाव आहे, या गावामध्ये बाबासाहेब आंबेडकर आले होते. त्या ठिकाणी राजकुमार बडोलेजी देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळामध्ये असताना त्यांनीसुद्धा या गावाला भेट दिलेली आहे आणि त्यांनी त्यावेळेला एक कोटी रुपये त्या या स्मारकासाठी अनाऊन्स केले होते. पण नंतर काय जागा मिळत नाही वगैरे या कारणामुळं काही ते पैसे आले नाही. पण आज मी गावकऱ्यांची चर्चा करून आलेलो आहे, त्या ठिकाणी मी अर्धा पाऊण तास तिथं होतो.
आणि त्या ठिकाणी एक एम एम आर डीची जागा आहे मेन रोडला, वडखळ नाका ते अलिबागचा जो रोड आहे त्या रोडलाच जाताना राईट साईडला आणि येताना लेफ्ट साईडला जागा तिथं आहे आणि ती जवळजवळ एक दीड एकर जागा भरपूर आहे. पण त्याला एक दीड एकर जागा जर त्या ठिकाणी मिळाली तर मी मुख्यमंत्र्यांनाही बोलणार आहे, एम एम आर डीचे जे कमिशनर आहेत मुखर्जी ते त्यांनाही बोलणार आहे. आणि दीड एकर जागा जर त्या ठिकाणी मिळाली आणि मग पाच कोटी रुपये त्याला मिळाले पाहिजेत अशी आमची मागणी आहे. गर्दी करू नका एवढी, सगळे जाऊन नका. तिकडं उभं राहा. तर या स्मारकासाठी पाच कोटी रुपये मिळाले पाहिजेत अशी माझी सूचना आहे आणि तसं मी पत्र मुख्यमंत्र्यांना लिहिणार आहे. समाज कल्याण सामाजिक न्याय खात्याचे मंत्री आमचे संजय शिरसाट आहेत, त्यांनाही मी मी बोलणार आहे. आणि तिथं हे स्मारक उभं करण्यासाठी पाच कोटी रुपये मिळाले पाहिजे. आणि त्या ठिकाणी भव्य असा हॉल आहे, त्यानंतर लायब्ररी आहे, मेडिटेशन सेंटर आहे. तर अशा पद्धतीनं त्या ठिकाणी ज्या काही लोकांच्या सूचना असतील त्याप्रमाणे एक चांगलं जे स्मारक आहे पाच सात कोटीचं ते त्या ठिकाणी उभं राहावं अशा पद्धतीचा माझा प्रयत्न आहे. आणि त्यासाठी आज मी इथं आलो होतो. आणि त्या पद्धतीनं आता एक तर हवा जी आहे ती हवा जशी आता अलिबागची हवा चांगली आहे तशी आमच्या महायुतीची हवाही चांगली आहे. म्हणजे आम्हाला विधानसभेमध्ये आमच्या बाजूने हवा होती आणि आम्हाला दोन दोनशे सदतीस जागा मिळालेल्या आहेत. आणि विरोधक जे आहे ते महाविकास आघाडीच्या स्वप्नामध्ये राहिली. महाविकास आघाडी ही लोकसभेच्या निकालावरून एकदम गुर्मीमध्ये होती आणि आम्ही विधानसभा जिंकणारच, मुख्यमंत्री कोण होणार अशी चढावड काँग्रेस आणि उबाठामध्ये लागली होती. पण त्यांचा जो भ्रमनिरास झालेला आहे आणि महाविकास आघाडीला धोबीपछाड करण्याचं जे काम आहे हे आमच्या महायुतीने केलेलं आहे. नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली देशाचा विकास होतो आहे. मॅडम इकडे इकडे उभा जागा आहे तुम्हाला, जागा आहे ना, बसा. तर नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली देश एका विकासाच्या दिशेनं पुढे पुढे जात आहे. आणि आमचं व्हिजन आहे की दोन हजार सत्तेचाळीसमध्ये री आपला जो देश आहे एक उंच अशा पातळीवरती जाऊन पोचणार आहे.
आणि त्यासाठी आमचं जे एन डी एचं सरकार आहे हे सरकार सातत्यानं प्रयत्नशील आहे. नरेंद्र मोदींचा विचार हा विकासाचा विचार आहे. नरेंद्र मोदींचा विचार सबका साथ सबका विकासचा विचार आहे आणि सर्वांना घेऊन जाण्याची त्यांची भूमिका आहे आणि त्यामुळं रिपब्लिकन पक्ष त्यांच्यासोबत आहे. बाबासाहेबांचे अनेक स्मारकं त्यांच्या काळामध्ये पूर्ण झालेली आहेत. काँग्रेसच्या काळामध्ये भूलथापा देण्याचं काम फक्त होत होतं, पण नरेंद्र मोदीजी आल्यानंतर या देशामध्ये मोठं आर्थिक परिवर्तन, सामाजिक परिवर्तन हे चांगल्या पद्धतीनं होत आहे आणि म्हणून आम्हाला चिंता अजिबात नाही आहे. आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस यांना दुसऱ्यांदा मुख्यमंत्रीपद मिळालेलं आहे. ते अत्यंत ॲक्टिव्ह असणारे नेते आहेत आणि महाराष्ट्राला एक नंबर एकवर आणण्याचं काम जे आहे, नंबर वनवर आणण्याचं काम आहे, हे नक्कीच या पाच वर्षाच्या काळामध्ये होणार आहे. आणि आपली देशाची इकॉनॉमी पा आपली दहा नंबरवर होती, ती पाच नंबरवर आलेली आहे. ही इकॉनॉमी या पाच वर्षामध्ये तीन नंबरवर किंवा दोन नंबरवर आणण्याचा प्रयत्न आमचा राहणार आहे. आणि देशाला एक चांगल्या दिशेनं एक स्टार्टअपचा स्टार्टअपची आमची भूमिका आहे. मेक इन इंडियाचा एक आमचा मोठा कार्यक्रम आहे की मेक इन इंडियाच्या माध्यमातून बाहेरून कुठल्या वस्तू न मागवता सगळं प्रोडक्शन आपल्या देशामध्ये झालं पाहिजे आणि नवीन उद्योजकांना संधी मिळाली पाहिजे. त्याचबरोबर अनेक ज्या स्कीम्स आहेत, एम एस एम ईची स्कीम आहे, खादी ग्रामोद्योगची स्कीम आहे, बँकांच्या काही स्कीम्स आहेत. त्यानंतर माझ्या मंत्रालयाची व्हेंचर कॅपिटल फंड नावाची स्कीम आहे. पंधरा कोटीपर्यंत चार टक्के व्याजाने पैसे मिळतात आणि लिमिटेड कंपनी बनवून दलित समाजातल्या मुलांसाठी मुलांसाठी आम्ही पैसे देत असतो. आणि त्या पद्धतीनं या वर्षीचं माझ्या मंत्रालयाचं बजेट एक लाख एकोणसाठ हजार कोटीचं आहे. आणि माझं मंत्रालय जे आहे ते schedule caste, D N T, O B C, senior citizen, दिव्यांगजन, ट्रान्सजेंडर, अनाथ अशा सर्व लोकांचा सहभाग असणारं असं माझं मंत्रालय आहे. आणि सर्व समाजामध्ये सलोखा निर्माण करणं, इंटरकास्ट मॅरेजच्या माध्यमातून समाजाला जवळ आणण्याचा प्रयत्न करणं आणि त्यासाठी इंटरकास्ट मॅरेजला अडीच लाख रुपये देण्याची एक आमची स्कीम आहे. तर त्या पद्धतीनं आमचा कार्यक्रम हा पुढे चालू आहे. मला नरेंद्र मोदी आणि तिसऱ्यांदा त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये संधी दिलेली आहे आणि त्या दृष्टिकोनातून नक्कीच माझा प्रयत्न सर्व समाजाला न्याय देण्यासाठी राहणार आहे आणि आम्ही ते सर्वजण या पुढे जाण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहोत. आणि कोकणाला न्याय देण्याची भूमिका नक्कीच आमची आहे. कोकण हा प्रदेश अत्यंत सुंदर आहे, पण कोकणातल्या बेरोजगारांना रोजगार मिळाला पाहिजे, कोकणातले रस्ते चांगले झाले पाहिजेत, मुंबई गोव्याचा जो रस्ता रखडलेला आहे तो लवकर झाला पाहिजे. अनेक काही ठिकाणी अजूनही तो ते काम बाकी आहे, ते लवकर पूर्ण व्हावं अशी आमची अपेक्षा आहे. आणि कोकणामध्ये काही उद्योग आले पाहिजे. जर कोकणातला कोकणाचा विकास करायचा असेल किंवा मुंबई पुण्याकडे जाणारी जी काही गर्दी आहे ती थोडी रोखायची असेल, लोक म्हणजे लोक जे तरुण जातात त्यांना आपल्याच भागामध्ये स संधी मिळावी यासाठी काही उद्योग इथं आले पाहिजे, त्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. उदय सामंत आमचे उद्योगमंत्री आहेत, ते रत्नागिरीचे आहेत, ते सुद्धा यासाठी प्रयत्नशील आहे. आणि म मुख्यमंत्री दावोसला गेलेले आहेत आणि तिकडून हे हजारो लाखो कोटीची जी इन्व्हेस्टमेंट आहे ती आपल्या महाराष्ट्रामध्ये आणण्यासाठी ते नक्की प्रयत्न करणार आहेत. आणि कालच <clears throat> आमच्या डोनाल्ड ट्रम्प जे आहे ते रिपब्लिकन पार्टीचे आहेत आणि माझी रिपब्लिकन पार्टी आहे, त्यामुळं ते अमेरिकेचे अध्य अध्यक्ष बनलेले आहेत, त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत. आणि भारत आणि अमेरिकेचे संबंध चांगले सुदृढ होतील आणि भारताच्या विकासामध्ये नक्कीच अमेरिकेचा सहभाग चांगला असेल अशी आपल्याला अपेक्षा आहे. आणि भारत आणि अमेरिकेचे संबंध अजूनही चांगले होतील, कारण नरेंद्र मोदी आणि डोनाल्ड ट्रम्प यांचे संबंध अत्यंत चांगले आहेत आणि त्यासाठी नक्कीच आपल्याला भारताला विकासाच्या दिशेनं पुढे घेऊन जायचं आहे.